पंतप्रधान modi आज आणि उद्या महाराष्ट्र दौऱ्यावर. मोदींच्या हस्ते नवी मुंबईतील लोकनेते दीबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लोकार्पण होणार. मोदींचं विमान थेट नवी मुंबई विमानतळावर लँड होणार. मोदींच्या दौऱ्यासाठी यंत्रणा अलर्ट मोडवर. नवी मुंबईत वाहतूक पोलिसांकडून अनेक मार्गावरील वाहतुकीत बदल. महत्त्वाच्या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त. मुंबईतील ॲक्वा मेट्रो लाईन 3चं पंतप्रधान मोदींच्या हस्ते आज लोकार्पण. 37,270 कोटी रुपये खर्चाच्या मुंबईतील भूमिगत मेट्रो लाईनमुळे उत्तर आणि दक्षिण मुंबई जोडली जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मुंबई वन ॲप लॉन्च होणार. एकाच ठिकाणी मिळणार बस, मेट्रो, लोकल ट्रेन आणि मोनोचं तिकीट. 11 पब्लिक ट्रान्सपोर्ट ऑपरेटर्स एकाच ॲपवर. शरद पवार आज नवी मुंबई विमानतळ उद्घाटनाच्या कार्यक्रमाला जाणार नाहीत. शरद पवारांना नवी मुंबई विमानतळाच्या उद्घाटनाचं निमंत्रण नाही, तर निमंत्रण पत्रिकेत नाव नसल्यानं अरविंद सावंतही कार्यक्रमाला जाणार नाही. शिवसेना पक्ष आणि चिन्हावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीआधी निकाल यावा अशी ठाकरेंची याचिका, तर शिंदेंचं धनुष्यबाण चिन्ह गोठवण्याचीही ठाकरेंची मागणी. काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक. बिहार विधानसभा निवडणुकीवर होणार चर्चा. निवडणूक जाहीर झाल्यानंतर काँग्रेस ॲक्शन मोडवर. मुंबई महापालिकेसाठी जागांवरून जुंपण्याची शक्यता. शिंदेंचा 110 ते 114 जागांचा प्रस्ताव. भाजप शिंदेंचा प्रस्ताव मान्य करणार का याकडे लक्ष. मुंबई महापालिकेसाठी मनसेचा बैठकांचा सिलसिला सुरूच. आज सलग तिसऱ्या दिवशी मुंबईत बैठक. राज ठाकरेंनी महापालिकेसाठी कंबर कसली. राज्यातील शेती नुकसानीच्या मदतीवरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक. आज राज्यभरात आंदोलन करणार. सरकारनं जाहीर केलेलं पॅकेज अपुरं असल्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचा हल्लाबोल. सलग तिसऱ्या दिवशीही बंजारा समाजाचे मोर्चे सुरूच. Yavatmal परभणीनंतर आज धुळ्यात भव्य मोर्चा काढणार. एसटी प्रवर्गातून आरक्षणाचा लढा रस्त्यावर. अपघात झाला तेव्हा मी गाडीत नव्हते, गौतमी पाटीलचं स्पष्टीकरण. तर मला नेहमीच ट्रोल केलं जातं, ज्यांना जे बोलायचं ते बोलू दे, चंद्रकांत पाटलांनाही दिलं प्रत्युत्तर.
निलेश घायवळ पळून गेल्यानंतर Pune पोलीस खडबडून जागे. आता ब्लू कॉर्नर आणि रेड कॉर्नर नोटीस काढण्याची शक्यता. पोलिसांचं वराती मागून घोडं. शिल्पा शेट्टी राज कुंद्राच्या 60 कोटी रुपयांच्या फसवणुकीच्या प्रकरणात मुंबई हायकोर्टात आज सुनावणी होणार. जोडप्यानं परदेशात जाण्याची परवानगी मागितली. याआधी कोर्टानं फेटाळली होती विनंती. धार्मिक भावना दुखावणारं वक्तव्य केल्यानं सांगलीच्या मिरजेत राडा. राड्याचं रूपांतर दगडफेकीत. जमावाला आवरण्यासाठी पोलिसांचा लाठीचार्ज. बदलापूरमधील लैंगिक अत्याचार प्रकरणी चौकशी समितीकडून पोलिसांना क्लीन चिट. पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ अक्षय शिंदेवर गोळी झाडल्याचं समितीनं केलं मान्य. कफ सिरपमुळे मध्य प्रदेशच्या छिंदवाडातील आणखी 3 मुलांचा मृत्यू. गेल्या 16 तासात नागपुरात उपचार घेत असलेल्या आणखी 3 मुलांची झुंज अपयशी. मृतांचा आकडा 16वर पोहोचला. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय सिरप प्रवर्गातील औषधांची विक्री करू नका. अन्न व औषध विभागाच्या सर्व किरकोळ औषध विक्रेत्यांना सूचना. प्रिस्क्रिप्शनशिवाय सिरप विक्री केल्यास कठोर कारवाईचा इशारा. हिमाचल प्रदेशात बसवर डोंगराचा ढिगारा कोसळला. मातीच्या ढिगाऱ्याखाली बस अडकल्यानं 18 लोकांचा मृत्यू, 2 मुलांना वाचवण्यात यश. ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर भारत दौऱ्यावर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून स्टार्मर यांचं स्वागत. उद्या पंतप्रधान मोदींसोबत स्टार्मर महत्त्वपूर्ण चर्चा करणार. भारत ब्रिटन संबंध अधिक.